मंत्रिमंडळ फेरबदल, अजित पवारांकडे वाढीव जबाबदारी. राज्याच्या राजकारणात आज मोठी प्रशासकीय फेरबदल पाहायला मिळाली. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे असलेली सर्व खाती आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. प्रशासकीय कामात गती आणण्यासाठी आणि समन्वयासाठी हा निर्णय घेतल्याचे सांगण्यात येत आहे. दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यावर लवकरच एक मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी सोपवली जाण्याची दाट शक्यता असून त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या बदलामुळे आगामी काळात सत्तेच्या समीकरणात आणि जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदांतही बदल होण्याची चिन्हे आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांचा मराठी पंतप्रधान दावा. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज कराड येथे पत्रकारांशी बोलताना एक खळबळजनक विधान केले. त्यांनी दावा केला की येत्या 19 डिसेंबरला दिल्लीत मोठी राजकीय उलथापालथ होणार असून देशाला मराठी पंतप्रधान मिळण्याची शक्यता आहे. चव्हाण यांच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. भाजपच्या खासदारांना ज्या पद्धतीने दिल्लीत पाचारण करण्यात आले आहे, त्यावरून काहीतरी मोठे घडत आहे, असेही त्यांनी नमूद केले. मात्र सत्ताधारी पक्षाने हा केवळ पतंगबाजीचा प्रकार असल्याचे सांगत हा दावा फेटाळून लावला आहे. भाजपचा 3 दिवसांचा व्हिप आणि दिल्लीतील हालचाली. संसदेच्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपल्या सर्व लोकसभा आणि राज्यसभा खासदारांना 3 दिवसांसाठी व्हिप जारी केला आहे. यामध्ये सर्व खासदारांना सभागृहात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. केंद्र सरकार काही महत्त्वाचे किंवा ऐतिहासिक विधेयक मांडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा दिल्लीत सुरू आहे. यामध्ये एक देश एक निवडणूक किंवा तत्सम मोठ्या धोरणात्मक निर्णयाची शक्यता वर्तवली जात आहे. सर्व खासदारांची उपस्थिती अनिवार्य केल्यामुळे राजकीय वातावरण. प्रकाश आंबेडकर आणि सपकाळ यांची भेट. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज सपकाळ यांची भेट घेतली. ही भेट राजकीय नसून केवळ सदिच्छा भेट असल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि राज्यातील बदलती राजकीय परिस्थिती पाहता या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मागील काही दिवसांपासून आंबेडकरांनी विविध सामाजिक आणि राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी वाढवल्या आहेत. त्यामुळे नवीन सामाजिक युतीचे संकेत मिळत असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. शेतीविषयक कांदा उत्पादकांचा आक्रोश आणि लिलाव बंद. नाशिक जिल्ह्यातील लासलगाव आणि अहमदनगरमधील बाजार समित्यांमध्ये आज कांद्याचे दर अचानक कोसळल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रति क्विंटल 500 ते 700 रुपयांची घसरण झाल्याने संतप्त शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले. खर्चही निघत नाही तर जगायचे कसे, असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा आणि कांद्याला किमान हमीभाव द्यावा, अशी मागणी करत शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.
रब्बी पिकांवर हवामानाचा घाला, शेतकरी चिंतेत. महाराष्ट्रात गेल्या 2-3 दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि दाट धुके पाहायला मिळत आहे. या बदलत्या हवामानाचा मोठा फटका रब्बी हंगामातील गहू, हरभरा आणि द्राक्ष बागांना बसत आहे. धुक्यांमुळे पिकांवर करपा आणि तांबेरा यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव वाढला असून पाने पिवळी पडू लागली आहेत. कृषी विभागाने शेतकऱ्यांना फवारणीचे नियोजन करण्याचे आवाहन केले असले तरी उत्पादनात मोठी घट होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विशेषतः मराठवाड्यात याचा सर्वाधिक परिणाम दिसून येत आहे. दूध दरवाढ आंदोलन तीव्र होणार. राज्यातील दूध उत्पादक संघटनांनी प्रति लिटर 5 रुपये दरवाढ मिळावी या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली आहे. सध्या मिळणारा दर हा पशुखाद्याच्या वाढत्या किमतींच्या तुलनेत अत्यंत कमी असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. जर शासनाने येत्या 2 दिवसात ठोस निर्णय घेतला नाही, तर मुंबई आणि पुण्याला होणारा दूध पुरवठा रोखण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्त्यावर दूध ओतून सरकारचा निषेध नोंदवला आहे. इतर महत्त्वाच्या बातम्या. शिक्षण विधेयक 2025ला वाढता विरोध. केंद्र सरकारने संसदेत मांडलेल्या शिक्षण विधेयक 2025च्या मसुद्यावरून शैक्षणिक क्षेत्रात वादाला तोंड फुटले आहे. या विधेयकामुळे राज्यातील विद्यापीठांवर आणि स्वायत्त महाविद्यालयांवर केंद्राचे नियंत्रण अधिक वाढणार असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. यामुळे राज्यांच्या अधिकारांवर गदा येईल, अशी टीका शिक्षण तज्ज्ञांनी केली आहे. अनेक विद्यार्थी संघटनांनी या विधेयकाविरोधात निदर्शने करण्याची तयारी सुरू केली आहे आणि शैक्षणिक स्वायत्तता धोक्यात येईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. रत्नाकर गुट्टे यांचा परभणी मुक्तीचा निर्धार. परभणीचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी आज एका जनसभेत बोलताना जिल्ह्याला सेटलमेंटच्या राजकारणातून मुक्त करण्याचा संकल्प सोडला. परभणीच्या विकासात अडथळा ठरणारे भ्रष्ट राजकारण आता चालू देणार नाही, असे त्यांनी ठणकावून सांगितले. जिल्ह्यातील प्रलंबित प्रकल्प मार्गी लावण्यासाठी आणि युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असे त्यांनी नमूद केले. या विधानामुळे परभणीच्या स्थानिक राजकारणात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जाण्याची शक्यता आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका, निफाड 7 अंश सेल्सिअस. राज्यात थंडीची लाट पसरली असून उत्तर महाराष्ट्रातील निफाडमध्ये आज हंगामातील निच्चांक 7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भातही अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान 10 अंशांच्या खाली गेले आहे. बोचऱ्या थंडीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून सकाळी उशिरापर्यंत रस्त्यांवर शुकशुकाट पाहायला मिळतोय. हवामान खात्याने पुढील 48 तास थंडीचा जोर असाच कायम राहील असा अंदाज वर्तवला आहे. थंडी वाढल्याने उबदार कपड्यांच्या बाजारात मात्र मोठी तेजी आली आहे. पुण्यात 50 लाखांची डिजिटल अरेस्ट फसवणूक. पुण्यातील एका निवृत्त अधिकाऱ्याला सायबर चोरट्यांनी डिजिटल अरेस्टच्या नावाखाली तब्बल 50 लाखांना गंडा घातला आहे. सीबीआय अधिकारी असल्याचे सांगून तुमच्या नावावर बेकायदेशीर व्यवहार झाले आहेत अशी भीती घालून त्यांना तासनतास व्हिडिओ कॉलवर अडकवून ठेवले होते. घाबरलेल्या अधिकाऱ्यांना चोरट्यांनी सांगितलेल्या खात्यात पैसे जमा केले. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे आणि नागरिकांनी अशा बनावट कॉलला बळी पडू नये असे सायबर सेलने आवाहन केले आहे.
मुंबई मेट्रो 3 आरे ते बीकेसी रात्री उशिरापर्यंत फेऱ्या. मुंबई मेट्रो 3 ॲक्वा लाईनच्या प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. आरे ते बीकेसी या मार्गावर प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेता मेट्रो प्रशासनाने रात्री उशिरापर्यंत जादा फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे रात्री कामावरून घरी परतणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि प्रवाशांना मोठा आधार मिळणार आहे. तसेच गर्दीच्या वेळी गाड्यांमधील अंतर कमी करून फेऱ्यांची वारंवारिता वाढवण्यात आली आहे, जेणेकरून प्रवाशांचा वेळ वाचेल. खेळ आणि मनोरंजन. IPL 2026 लिलाव, नाशिकच्या तरुणाची भरारी. IPL 2026साठी नुकत्याच पार पडलेल्या खेळाडूंच्या लिलावात नाशिकच्या एका युवा आणि उदयमान क्रिकेटपटूवर दिल्ली कॅपिटल्स संघाने 30 लाख रुपयांची बोली लावली आहे. घरगुती क्रिकेटमध्ये केलेल्या अष्टपैलू कामगिरीमुळे या खेळाडूने सर्वांचे लक्ष वेधले होते. एका सामान्य कुटुंबातून आलेल्या या तरुणाची निवड झाल्याने नाशिकच्या क्रीडा वर्तुळात जल्लोषाचे वातावरण आहे. आता IPLच्या मुख्य मैदानात तो कशी कामगिरी करतो याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रियदर्शिनी इंदलकरच्या उत्तर चित्रपटाची मोहिनी. अभिनेत्री प्रियदर्शिनी इंदलकर हिच्या मुख्य भूमिकेत असलेल्या उत्तर या मराठी चित्रपटाने सध्या बॉक्स ऑफिसवर आणि प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले आहे. चित्रपटातील हिच्या संवेदनशील अभिनयाचे सिनेसृष्टीतील दिग्गजांकडून कौतुक होत आहे. एका मध्यमवर्गीय महिलेचा संघर्ष आणि तिने दिलेले धाडसी उत्तर असा या चित्रपटाचा विषय आहे. प्रदर्शनाच्या पहिल्या आठवड्यातच चित्रपटाने चांगली कमाई केली असून सोशल मीडियावर प्रियदर्शिनीच्या अभिनयाचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. सोन्या चांदीचे भाव. सोन्याची झळाळी कायम आणि चांदी 1,91,000च्या पार. जागतिक स्तरावर डॉलरच्या मूल्यात होणाऱ्या बदलांमुळे भारतीय बाजारात सोन्या चांदीच्या किमतीत पुन्हा वाढ झाली आहे. आज सोन्याच्या दरात प्रति 10 ग्राम 300 रुपयांची वाढ होऊन तो 1,33,000 रुपयांच्या वर स्थिर झाला आहे. मात्र चांदीमध्ये मोठी तेजी पाहायला मिळाली आहे आणि चांदीने प्रति किलो 1,91,000 रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. लग्नसराईचा हंगाम सुरू असल्याने वाढती मागणी आणि जागतिक अस्थिरता यामुळे नजीकच्या काळात किमती आणखी वाढण्याची शक्यता तज्ज्ञांनी वर्तवली आहे.